शाहुवाडी तालुक्यात संभाव्य पूर परिस्थितीच्या अनुषंगाने आपत्ती व्यवस्थापन साहित्य आणि बोटिंगची सराव चाचणी शाहुवाडी प्रशासनाच्या वतीने मान येथील पालेश्वर डॅमवर घेण्यात आली. प्रभारी तहसीलदार गणेश लव्हे, पोलीस निरीक्षक विजय घरडे आदींसह आपत्ती व्यवस्थापनाच्या जवानांनी हे प्रात्यक्षिक घेतले.
आपण तालुका आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण यांच्या वतीनं सर्व विभागांची एक आपत्ती व्यवस्थापनाची बैठक घेतली होती. त्या अनुषंगानं आपत्तीच्या अनुषंगानं ज्या प्रत्येक विभागानं करावयाची कारवाई आहे त्या सूचना आपण सर्वांना दिलेल्या आहेत. परंतु आपल्या इथं करंजफेन किंवा वारणा साईडचा जो भाग आहे त्या साईडला पुराचा धोका मोठा पाऊस झाला तर संभवत असतो. त्या अनुषंगानं आज आपण इथं बोटीचं प्रत्यक्ष प्रात्यक्षिक करण्यासाठी आलेलो आहोत.
पण प्रामुख्याने आता प म्हणजे किती बोटी अशा सज्ज आहेत?
आपल्याकडे दोन बोटी आहेत आणि दोन मशीन आहेत. एक बोट आहे ते आपण दुरुस्त करून घेत आहोत. अशा तीन बोटी आपल्याकडे आहेत. तसेच आपण अजून एक बोट आणि दोरखंड आणि बॅटऱ्या या जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण यांच्याकडे मागणी केलेली आहे.
शासकीय स्तरावरती आपत्ती यंत्रणा ही पूर्णपणे सज्ज आहे.
प्रशासन पूर्णपणे आपत्तीला सामोरं जाण्यासाठी सज्ज आहे. सर्व तयारी झालेली आहे.
साहेब, आपणाला काय म्हणायचं आहे की आज ही ट्रायल बेसिसवर चाललेलं आहे, आपण एक पोलीस निरीक्षक म्हणून काय नेमकी आपली प्रतिक्रिया आहे?
अ, माननीय तहसीलदार साहेबांनी सांगितल्याप्रमाणे अ, नैसर्गिक आपत्तीमध्ये सध्या पावसाळा चालू आहे. या चालू वर्षी अ, नियमित याच्यापेक्षा प्रत्येक वर्षीपेक्षा स यावर्षी पावसाचं प्रमाण जास्त आहे. अ, सगळीकडेच पाऊस जास्त मोठ्या प्रमाणात पडला, आणखीन पडण्याची शक्यता आहे. अ, बऱ्यापैकी सर्व शाहूवाडी तालुक्यातील धरण भरलेले आहेत, डॅम जे आहेत त्यात पर्यटकांची गर्दी वगैरे असते आणि काही लोकवस्त्या त्या ठिकाणी अचानक एखाद्या परिस्थितीमध्ये एखादा जीवितहानी किंवा एखादी व्यक्ती अडचण सापडला असेल किंवा त्या भागातल्या लोकांना मदतीची गरज असेल तर अशा परिस्थितीमध्ये सर्व तालुक्यातील सर्व प्रशासन सतर्क पाहिजे आणि तात्काळ मदत केली पाहिजे. या अनुषंगाने तयारी चा चालू आहे, तयारी झालेली आहे. त्यातलाच एक भाग म्हणजे आजचं हे प्रात्यक्षिक आहे हे बोटीचं, हे या ठिकाणी घेण्यात येत आहे.
संपूर्ण यंत्रणा आपत्तीकालीन जी परिस्थिती पुढे काय उद्भवेल किंवा संकट काळामध्ये काय प्रकारे कशा प्रकारे मदत करायची असेल, शाहूवाडी तालुक्यामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये पाऊस पडलेला असतो. मागल्या जूनमध्ये पाऊस तुम्ही बघितलेला असेल आणि ते ह्या पावसाच्या पार्श्वभूमीवरती महसूल विभागातील जी यंत्रणा सज्ज असल्याचे प्रभारी आमच्याकडे जे तहसीलदार आहेत गणेश लवे सरांनी आमच्याशी बोलताना यावेळेला सांगितलं. आणि ही आमची जी ही टीम जी आहे यंत्रणा, ही टीम पण दरवर्षी तशी म्हणजे पूर्ण तयारीत असते आणि यावर्षीही तयारीत आहे. महसूलचे कर्मचारी पण इथं आहेत. शाहूवाडी बी पी एनसाठी शाहूवाडीवरून रमेश डोंगरे.